पावसाळा स्पेशल आज आपण हा छान असा गुळाचा चहा केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असा दाटसर हा गुळाचा चहा झालेला आहे. चहा अजिबातही फुटलेला नाही. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला वगैरे खूप सारे वेगवेगळे आजार पसरतात, त्यामुळे मसाला टाकून आपण हा गुळाचा चहा बनवलेला आहे. त्यामुळे रेसिपीबाबत खूप जास्त न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पावसाळा चालू आहे आणि या पावसाचा आनंद लुटण्यासाठी छान असा हा फक्कड गुळाचा चहा केलेला आहे. गुळाचा चहा करण्यासाठी आपण 1 कप एवढा गुळाचा चहा बनवत आहोत. त्यासाठी अगदी अर्धा कप एवढं पाणी ठेवलेलं आहे. आता पूर्णपणे 1 कप दूध न घेता अर्धा कप पाणी ठेवलेलं असलं तरी आपल्याला हा गुळाचा चहा आयुर्वेदिक बनवायचा, त्यामुळे अर्धा कप पाणी हे थोडंसं आटणार देखील आहे, कमी होणार. त्यामध्ये टाकलेले आहे अर्धा चमचा चहा पावडर टाकलेले आहे. तुम्ही डेली यूजला जी वापरत असाल ती वापरा. त्यानंतर चहा पावडर छान अशी उकळून घेतलेली आहे. त्यानंतर आपण टाकलेला आहे गूळ, साधारणतः 1 कप गूळ टाकलेला आहे. आणि या ठिकाणी हा चहाचा मसाला मी बनवलेला आहे, त्यामध्ये साधारणतः 6 ते 7 जिन्नस वापरलेले आहे. आणि हा चहाचा मसाला कशा पद्धतीने बनवायचा याची एक सेपरेट व्हिडिओ मी या अगोदर बनवलेली होती, ती तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर या ठिकाणी हा मसाला आणि गूळ छान असा वितळून झालेला आहे. त्यामध्ये टाकणार आहोत 0.75 कप एवढं दूध, कारण आपण अगोदर मसाला टाकल्यानंतर त्या मधील जे पाणी होतं ते थोडंसं कमी झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी दूध घेताना आपल्याला 0.75 कप घ्यायचा आहे, म्हणजे 1 कप एवढा चहा तयार होईल. दूध टाकल्यानंतर छान अशी एक दणदणीत उकळी आणून घ्यायची आहे, कारण अगोदर आपण सर्व जे मसाले टाकलेले होते त्यामध्ये चहा छान असा उकळून घेतलेला होता. त्या मसाल्यांचा जो अर्क आहे तो छान असा आपल्याला या चहामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला फक्त एक उकळी आणायची आहे. आणि या ठिकाणी दूध वापरताना पूर्णपणे थंड दूध वापरू नका. दुसऱ्या पातेल्यामध्ये मी गॅसवर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते गरम दूध यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे चहा अजिबातही फुटलेला नाही, छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण हा चहा गाळून घेणार. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, share आणि subscribe करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत प्रत्येक रेसिपी अशाच पद्धतीने भरपूर टिप्स सहित नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला जर चहा आवडत असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.